नमस्कार, मी शोभा. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे प्रसादाचा शिरा. वाटीच्या मापाने इथे प्रसादाचा शिरा कसा तयार करायचा आहे ते इथे मी दाखवलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि ड्रायफ्रूटचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे सव्वा वाटी मी रवा घेतलेला आहे, सव्वा वाटी साखर आणि ज्या वाटीने रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने मी दूध आणि पाणीसुद्धा मोजून घेणार आहे. दोन वाट्या दूध घेतलेलं आहे व एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता दूध पाण्याचं मिश्रण चांगलं असं गरम करून उकळवून घ्यायचं आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी तूप घ्या. आता एक वाटी तुपातलं आपल्याला थोडंसं तूप कढईमध्ये घालायचं आहे. त्यानंतर सगळे ड्रायफ्रूट्स घाला. ड्रायफ्रूट चांगले असे आपल्याला तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. आपण सुरुवातीला ड्रायफ्रूट परतून घ्या. ड्रायफ्रूट्स परतत असताना आपल्याला याच्यामध्ये बेदाणे घालायचे नाही आहेत. ड्रायफ्रूट्स इथे भाजून झाले त्याच्यानंतरच ड्राय बेदाणे घातलेले आहेत. बेदाणे चांगले फुलू द्या. बेदाणे बघा तुम्ही इथे फुललेले आहेत. आता आपण सर्व ड्रायफ्रूट्स काढून घेऊयात. सुरुवातीलाच आपण ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आपण कढईमध्ये सर्व तूप घालून घेऊयात. एक चमचाभर तूप मी थोडंसं ठेवणार आहे. आता तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्या. तूप गरम झाल्यावरती आपण सव्वा वाटी जो रवा घेतला होता तो तुपात चांगला भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम ह्या स्टेजला आपल्याला मिडियमच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे. पूर्ण रवा भाजेपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच रवा भाजून घ्यायचा आहे. इथे बघा तुम्ही, रवा आपला भाजत आलेला आहे. रवा सतत हलवत राहा. रवा आपल्याला काळपट करायचा नाही आहे किंवा अगदीच डार्क ब्राऊन करायचा नाही. इथे बघा तुम्ही, रव्याला छान अशी जाळी सुटू लागलेली आहे. याचाच अर्थ की रवा आपला भाजत आलेला आहे. रव्यातलं बऱ्यापैकी तूप पण सुटू लागलेलं आहे. अजून मी पाच ते दहा मिनटं रवा भाजणार आहे. इथे मला रवा भाजायला एकंदर साधारण मला पंधरा मिनटं लागलेली आहेत. इथे बघा तुम्ही, रवा अजूनसुद्धा छान असा भाजून होतो आहे. खमंग वास सुटलेला आहे रव्याचा. ह्या स्टेजला मी इथे जे आपण केळं घेतलं होतं ते कापून टाकायचं आणि केळं चांगलं असं रव्यामध्ये मॅश करून घ्या. बरेचदा काय होतं ना, आपण केळं प्रसादाचा शिरा तयार केल्यानंतर घालतो, मग सुरुवातीला केळं घातल्यावरती प्रसादाची चव अजूनच वेगळी लागते आणि प्रसाद खूप छान होतो. मऊ लुसलुशीत प्रसाद असा तयार होतो. इथे बघा तुम्ही, मी केळं अगदी मॅश करून घेत आहे रव्यामध्ये. रवा चांगला असा परतून होतोय. आता आपण दूध पाण्याचं जे मिश्रण उकळून घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून आपल्याला रव्यात घालायचं आहे. थोडं थोडं करून घाला, नाहीतर वाफ अंगावरती येईल त्याची. इथे बघा तुम्ही, रवा लगेच तूप दूध घातल्यावरती फुललेला आहे. आता आपण सर्व दूध पाणी त्याच्यात घालायचं आहे आणि सर्व रवा दूध पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
इथे बघा रवा चांगला असा फुललेला आहे, कुठेही गुठळ्या झालेल्या नाही आहेत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता रवा चांगला असा मऊ झालेला आहे. दूध पाणीचं मिश्रणसुद्धा सुकलेलं आहे. बघा तुम्ही, दाखवते मी तुम्हाला, कुठेही गुठळ्या नाही आहेत रव्यामध्ये. रवा चांगला असा फुलून तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये सव्वा वाटी साखर घालायची. साखरसुद्धा चांगली मिक्स करून घ्या रव्यामध्ये. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे. इथे बघा तुम्ही, कुठेही रवा आपल्याला गुठळ्या दिसत नाहीत आणि रवा चांगला असा मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी केशर घालूया. तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. ड्रायफ्रूट्स घालूया. ठेवून परत एक वाफ काढून घेऊया त्याची. इथे जे चमचाभर मी तूप ठेवलं होतं ते सर्व घातलेलं आहे. आता झाकण ठेवून वाफ काढून घ्या. त्यामुळे काय होईल, साखर थोडीशी आपली मेल्ट होऊन जाईल. इथे बघा तुम्ही, साखरसुद्धा चांगली मेल्ट झालेली आहे. आपला प्रसादाचा चांगला शिरा असा मस्त तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड सुरुवातीला घालायची नाही, वेलची पूड अगदी शेवटी घाला, म्हणजे काय होईल, वेलचीचा चांगला स्वाद असा प्रसादामध्ये राहील. इथे बघा मी वेलची पूड घालते. आता वेलची पूड चांगली अशी मिक्स करून घ्या आणि आपल्याला प्रसादाचा शिरा चांगला असा मिक्स करून घ्यायचा. शिऱ्याची रेसिपी कशी वाटली, अगदी साध्या सोप्या पद्धतीने ते मी प्रसादाचा शिरा दाखवलेला आहे. माझ्या चॅनलवरती सव्वा किलोच्या प्रमाणात प्रसाद कसा करायचा ह्याचीसुद्धा रेसिपी आहे, ते पण जाऊन तुम्ही तिथे बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली देईनच. प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, त्यामुळे मी ही प्रसादाची रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.